नाशिकच्या मनसे कार्यालयात ठाकरे गट आणि मनसेची पुन्हा एकदा संयुक्त बैठक. आगामी निषेध मोर्चाबाबत बैठकीत करण्यात आली चर्चा. बारा सप्टेंबरला निघणार नाशिकमध्ये ठाकरे गट आणि मनसेचा संयुक्त मोर्चा. शहरातील वाढती गुन्हेगारी, शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी तसेच कांद्याच्या प्रश्नावर विविध प्रश्नांवर ठाकरे गट आणि मनसे काढणार मोर्चा. मोर्चाला दोनही पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांना देणार ठाकरे गट आणि मनसे पदाधिकारी निमंत्रण. Amar Solanki, B B S news, Nashik.
अनेक विविध समज प्रश्न त्याबाबत आम्ही दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संयुक्तिक मोर्चा काढ दौरा सिडको नाशिक रोड पासून सुरू केलेला आहे. तो आमचा दौरा चौदा ऑगस्ट ते दहा सप्टेंबर. फसव्या योजना, दुर्लक्षित हक्क आणि राजकीय धोरणांचे बळी शेतकऱ्यांना दिलेली कर्जमाफी फसवी, अजूनही अनेक अर्ज प्रलंबित. बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेचा मोर्चा नाशिकमध्ये अनंत कान्हेरे मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निघणार आहे.
कोण कोण येणार आहे मोर्चाला वरिष्ठ नेत्यांना काही?
आता आम्ही वरिष्ठ नेत्यांना चर्चा करून तुम्हाला कळवतो.
अच्छा, काय मुद्दे काय आहेत? कुठले मुद्दे आहेत? एक दोन सांगा.
मुद्दे आता तुम्हाला सांगितलं, शेतकऱ्यांचा, महापालिकेचा, जिल्हा परिषदचा, हनी ट्रॅपचा, हे सगळे विषय त्याच्यात असणार आहे.
नाशिक शहरातले प्रश्न आहेत, ग्रामीण शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे आणि या सर्व प्रश्नांवरती
ए जाऊ नका रे, आपली मीटिंग
हा.
बारा सप्टेंबरला नाशिक जिल्ह्यातील जनता, शेतकरी, कष्टकरी, कामगार हे सर्व एकत्र येतील आणि या सरकारला जाब आणि जाग आणण्यासाठी आम्ही हा भव्य मोर्चा काढणार आहोत.
हा. दोन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते या मोर्चामध्ये असतील?
नाही, मधला आता हा एक साधारणतः एक महिन्याचा कालावधी आहे. जसं जसं आमचं नियोजन होईल वरच्या नेत्यांशी बोलून आणि वरिष्ठ नेते कसे कोण येणार, काय येणार, निश्चित तुम्हाला कळवलं जाईल.